चांगले म्हटलं तर आणि संसार केला म्हणजे बाळणपणा जाणार आहे.
नाही म्हणजे हा जरा तापट आहे स्वभावाने.
तो किती बी तापट असू दे, हिनं डोळं वाटले की हागायचाच बंद होईल. दोन महिन्यांनी एकदा हागायला जाईल. कितीही जरी नवरा कडक असला तो आम्ही म्हटले की गपच बसते, असं पळत येते असं राहते.
हा.
का पोरगी देवगणाची आहे, तिच्या हातून कधी पाप कर्म होत नाही.
हम्म. हा.
कासुट्यानं पोरगी पक्की आहे.
बर.
दिला कासुटा नाही, दिला कासुटा कळला का नाही? बोंबलाला कळला. चावटातली आहे का, लाईन मारते का, घाणेरडी आहे का, परपुरुषाची शारीरिक संबंध आले का, हा भाग आला.
हा हा. हम्म हम्म. हम्म. हा.
पण त्या टाईपची पोरगी नाही.
बरोबर.
कासुट्यानं पक्की आहे म्हणजे जातीवंत अवलादीची आहे, अस्सल अवलाद म्हणतात त्याला.
हम्म हम्म. बरोबर.
समजलं? बाकी काळजी करायची गरज नाही. नवरा जरी चुकला तरी समजून घेणारी ही पोरगी आहे.
हम्म.
असू दे म्हणणार नवरा किती केलं, नवऱ्याची मापं कोण काढणार, पण पोरगी समंजस आहे आणि समजूतदार आहे.
बर.
तुला बोलून सांगेल, आती स्वयंपाक केलाय जेवायला या. हा, मला तबक नाही म्हटले तर मग ती तुझ्या अंगात मस्ती आहे. जेवायला बोलणं तर आपण प्रेमानं जायचं.
बरोबर आहे.
आता मला दोनदा बोलवलं, मला जग मला जायला पाहिजे.
हो. हो.
हां, म्हणजे ताल करून नाही चालत, ताल करायचा पण कुठंपर्यंत, त्या प्रमाणाच्या बाहेर जायचं नाही.
बरोबर आहे.
पोरगी चांगली आहे आणि पत्रिका जमत्या, डोळे झाकून करा.
हम्म. चालेल.
आणि काय बोलू केली तर परत सिलेक्ट होत नाही.
काय नको बस. हम्म.
म्हणून मी जे पाहिजे ते ग्रहमैत्री सुद्धा मी बघितली.
हो.
कोण बामणं बघत नाही, ते खालनं वरनं बघतात, हा बरं आहे करा,
हम्म. हा. त्यासाठीच तुमच्याकडे आलो.
ते म्हसा बदलायचं काम न मग पत्रिका जमते बा.
हो. हा.
समजलं? माझा बोलण्याचा हेतू.